येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर, खोबरे भंडाऱ्याची उधळण व हजारो मल्हारी भक्तांच्या उपस्थितीत चंपाषष्ठी निमित्ताने राहता तालुक्यातील खंडोबा देवाचा यात्रा उत्सव उत्साहात संपन्न झाला. यात्रेच्या एक दिवस अगोदर संध्याकाळी देवाची काठी मिरवणूक झाली. त्यानंतर छबीना कार्यक्रम पार पडला. या छबीना कार्यक्रमात वाघे मंडळींनी देवाचा जागर करत जागरण गोंधळाच्या माध्यमातून देवाचे गुण गात जागर केला. यात्रेच्या दिवशी पहाटे देवाला स्नान घालून महापूजा करून यात्रेस सुरुवात झाली. पहाटेच्या आरतीसाठी हजारो भाविक मंदिर परिसरात उपस्थित होते. या यात्रेत देवाला कांदे वांगे व भरीत वाहण्याचा मान असतो. वाकडी परिसरात बहुतेक मल्हारी भक्त 5 दिवस आहारात कांदे व वांगे न खाता उपवास धरतात व यात्रेच्या दिवशी देवाला कांदे वांगे भरीत नैवेद्य वाहून उपवास सोडतात. यावेळी कांदे वांगेला 10 रुपये, नारळ 20 रुपये, खोबरे भंडारा 20 रुपये असा भाव होता. परिसरातील बहुतेक शेतकऱ्यांनी मंदिर परिसरात कांदे व वांगे विक्रीस आणले होते. दुपारी खंडोबा मंदिर ते संपूर्ण गावातून देवाची प्रतिमा व मुखवटेची मिरवणूक काढण्यात आली. नेहमीप्रमाणे यावेळी या मिरवणुकीत बँडच्या तालावर घोड्याचा उत्कृष्ट नाच मिरवणुकीचे आकर्षण ठरले. यात्रेच्या पहिल्या दिवशी खंडोबा देवाच्या यात्रेस हजारो भाविकांनी प्रचंड गर्दी केल्याने वाहतूक कोंडी झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा होत्या. यात्रेत खेळणी, खाद्यपदार्थ, कटलरी, फुलं, प्रसाद यांसह विविध वस्तूंचे दुकाने मोठ्या प्रमाणात थाटली होती. यात्रेच्या एक दिवस अगोदर रविवार असल्यामुळे या दिवशी देखील 20 ते 25 हजार भाविकांनी खंडोबा देवाच्या दर्शनासाठी हजेरी लावली. यात्रेत येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन रांग, पाणी, आरोग्य व्यवस्था, पार्किंग आदी सुविधा खंडेराय देवस्थान ट्रस्टकडून करण्यात आली होती. या यात्रेनिमित्ताने श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, शिवसेना नेते अशोक थोरे यांच्यासह अनेक मान्यवर व कलावंतांनी हजेरी लावली होती. श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Atul Borse, police head constable Mohan Shinde, Anil Shengale, Ayub Shaikh, Santosh Karale, Lavande, Ware, Tribhuvan आदींसह महिला कॉन्स्टेबल व होमगार्ड यांनी बंदोबस्त ठेवला होता. वाकडी येथील खंडोबा देवाच्या यात्रेत वाकडी परिसरातील जय भोले ग्रुपच्या शेकडो तरुणांनी तब्बल 1100 किलो साबुदाणा खिचडी भंडारा प्रसादाचे वाटप केले. जय भोले ग्रुपच्या या भव्य भंडारा प्रसाद वाटपाचे दुसरे वर्ष असून सर्व मल्हारी भक्तांकडून या उपक्रमाचे कौतुक होत आहे.
चंपाषष्ठीनिमित्त आपल्या महाराष्ट्राचं जेजुरीनंतरचं खंडेरायाचं मानाचं स्थान म्हणजे वाकडी आणि या वाकडी गावामध्ये आज या पंचकोशीतील सर्व भक्त या ठिकाणी मनोभावे दर्शनासाठी या ठिकाणी येतात, खंडेरायाची तळी भरतात. आम्ही त्या निमित्ताने या ठिकाणी आमदार भाऊसाहेब कांबळे, सिद्धांत छल्लारे, रवीजी, संजूजी आम्ही सगळेजण या ठिकाणी आज खंडेरायाचं दर्शन घेतलं. या ठिकाणी दर्शन घेऊन सर्वांना भेटलो, खूप आनंद या ठिकाणी वाटला. असं दरवर्षी वर्षातून मला वाटतं खंडेरायाच्या 2 यात्रा या ठिकाणी भरत असतात. त्याच्यातली आजची यात्रा आजपासून खऱ्या अर्थानं आपल्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरणाऱ्या यात्रेला विशेष महत्त्व आहे आणि मग या निमित्तानं या भागातील, या परिसरातील सर्व भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आपण या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो, दर्शन घेतलं, सर्वांची भेट झाली, खूप आनंद वाटला. आणि भाऊसाहेब कांबळे या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी फिरत असताना त्यांनाही खूप आनंद वाटला. अनेक लोकांनी त्यांना या चंपाषष्ठीच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या. तर आमदार साहेब, तुम्ही लोकसभा लढवा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत असे म्हणले. आम्हाला खूप बरं वाटलं. त्याच्यामुळे भाऊसाहेब कांबळे हजर झाल्याशिवाय काय राहणार नाही असं मला तरी वाटायला लागलं. आणि या खंडोरायाचा आशीर्वाद त्यांना मिळावा अशी या ठिकाणी मी म्हणजे परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्पर्शानं पावन झालेल्या वाकडी नगरीमध्ये आज चंपाषष्ठी मोठ्या उत्साहामध्ये भरलेली आहे. भाविक मोठ्या उत्साहानं कांद वांग वाहण्यासाठी 1 लाखाच्या वर भाविक आलेले आहे. खंडेराव देवस्थान ट्रस्ट आणि वाकडी ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व भाविकांची चोख व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. आलेल्या सर्व भाविकांचं खंडेराव देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आणि वाकडी ग्रामपंचायतच्या वतीनं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
देवस्थानच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने पाण्याची सुविधा, रोडची सुविधा, विद्युत रोषणाई, मिरवणूक अशा अनेक विविध भक्त उपयोगी सुविधा निर्माण करून भक्तांना दर्शनाचा सुलभ लाभ होईल यासाठी सुसज्ज अशी दर्शन रांग तयार करण्यात आलेली आहे.
हे बघा, एक चांदीची अंगठी सापडलेली आहे. ज्याची कोणाची असन ओळख पटकून घेऊ शकता.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी किरण शिंदे, वाकडी.